जय जय रघुवीर समर्थ. माझे नाव देवांश कल्पेश जगे. मी इयत्ता चौथी अ मध्ये शिकत आहे. मी माझ्या शाळेचे नाव GMES high school आहे. मी आज श्री समर्थ रामदास लिखित श्री मनाच्या श्लोकातील 97वा श्लोक म्हणून दाखवणार आहे. मुखी नाम नाही तया मुक्ती कैची, अहंता गुणे यातना ते फुकाची, पुढे अंत येईल तो दैन्यवाणा, म्हणून म्हणा रे म्हणा देवराणा. म्हणजेच श्री समर्थ रामदास या श्लोकातून आपल्याला किंवा आपल्या मनाला अशी शिकवण देत आहेत की ज्या देवाने आपल्याला आईच्या गर्भातून जन्माला घातलं त्या देवाचे नाम किंवा नामस्मरण अखंड आपल्या मुखामध्ये पाहिजे. देवाचे नाम आपल्या मुखात नसेल तर आपल्याला मुक्ती प्राप्त होणार नाही. देवाचे नाम आपल्या मुखात नसल्यामुळे माणसाकडे अहंकार वाढतो आणि त्यामुळे त्याला यातना सहन कराव्या लागतात. पुढे अंत येईल तो दैन्यवाणा, म्हणून म्हणा रे म्हणा देवराणा. म्हणजेच श्री समर्थ रामदास सांगतात की या जगात जो माणूस जन्माला आला आहे त्या प्रत्येक माणसाचा अंत म्हणजेच मृत्यू अटळ आहे. आणि आपण जर देवाचे नाम किंवा नामस्मरण नाही केले तर आपल्याला मृत्यूच्या वेळेस खूप त्रास, यातना सहन कराव्या लागतात. आणि त्या यातना आपल्याला येऊ नये म्हणून समर्थ रामदास शेवटच्या चरणामध्ये म्हणतात, म्हणून म्हणा रे म्हणा देवराणा. म्हणजेच आपण देवाचे नामस्मरण शेवटच्या श्वासापर्यंत केले पाहिजे. म्हणजेच या श्लोकातून श्री समर्थ रामदास आपल्याला आपला मृत्यू येईपर्यंत आपण देवाचे नामस्मरण केले पाहिजे अशी शिकवण देत आहेत. जय जय रघुवीर समर्थ.